प्रसिद्ध उद्योगपती व मुंबई इंडियन्सचे मालक आकाश अंबानी यांनी मंगळवारी पुन्हा शिर्डीत येऊन श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा शाल प्रसाद देऊन सत्कार केला. यावेळी उद्योगपती आकाश अंबानी यांनी मुंबई इंडियन्स क्रिकेट संघाला चांगले यश मिळावे म्हणून मनोभावे साईबाबांना साकडे घातले आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, Shirdi.